छत्रपती संभाजीनगर शहरात दहशतवाद्यांच्या खात्यावरून तुमच्या बँक खात्यात वीस लाख जमा झाल्याचा बनाव रचत सेवानिवृत्त अधिकाऱ्याला सायबर गुन्हेगारांनी सहा दिवसात तब्बल अठ्ठ्याहत्तर लाख साठ हजारांना लुटले. या दरम्यान I P S अधिकारी विश्वास नांगरे पाटील यांच्यासारख्या दिसणाऱ्या व्यक्तीने व्हिडिओ कॉलवरून वृद्धाला विश्वास ठेवण्यासाठी भाग पाडले. या प्रकरणी क्रांती चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.
एका वृद्ध दाम्पत्याला अ, पोलीस अधिकारी बोलत आहे म्हणून फोन आला आणि त्याच्याद्वारे त्यांनी सांगितलं फोनवरती की तुमच्या बँक खात्यामधून काही सस्पिशियस ट्रान्झॅक्शन झालेले आहेत आणि त्याबद्दल आपल्याला अरेस्ट होऊ शकते, तर ती टाळायची असेल तर त्यांनी काही रकमेची मागणी केली. त्या वृद्ध दाम्पत्यांनी बँकेतून अ, त्यांना जवळपास अठ्ठ्याहत्तर लाख रुपयांची रक्कम ट्रान्सफर केलेली आहे. याच्यामध्ये क्रांती चौक पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याच्यामध्ये अ, अधिक तपास सुरू आहे.
हा किती तारखेपासून किती तारखेपर्यंत त्यांना हे कॉल?
हे जवळपास दोन अ, तारखेपासून ते सात तारखेपर्यंत त्यांचे फोन कॉल झाले आहेत आणि अमाऊंट वेगवेगळ्या अ, टप्प्यामध्ये ट्रान्सफर केलेली आहे.
हा, काय आवाहन करणार आपण जनतेला?
मी अ, सर्व नागरिकांना अशा प्रकारे आवाहन करेल की पोलीस अशा प्रकारचे कोणतेही कॉल करत नाही की आपल्या बँक खात्यामध्ये सस्पिशियस ट्रान्झॅक्शन झाले आहेत किंवा आपल्याला अरेस्ट केली जाईल किंवा अरेस्ट चुकवण्यासाठी आपल्याला काही रक्कम ट्रान्सफर करावी लागेल. अशा प्रकारचे कोणतेही कॉल्स पोलिसांकडून केले जात नाहीत. जर असे कॉल्स आपल्याला आले असतील किंवा येत असतील तर ते शंभर टक्के.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.